आणि बातम्या सविस्तर बघूयात. मुंबईतल्या साकीनाकामध्ये भीषण आग लागली आहे. खाडी नंबर तीन इथं गोडाऊनला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या सहा गाड्या आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. मात्र सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच की आजूबाजूला झोपडपट्टी आहे आणि ही आग तिथं पसरण्याचा देखील मोठा धोका, त्यामुळे आग विझवण्याचे सध्या युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. चार दृश्य आपण बघतोय. साकीनाक्यामध्ये कशा प्रकारे भीषण आग लागलेली आहे. एका गोडाऊनला ही भीषण आग लागली आहे. धुराचे लोट हे गगनाला भिडतायत, त्याच्यावरनं या आगीची भीषणता लक्षात येते. तसेच काही जण अडकले असल्याची देखील शक्यता वर्तवली जाते. गिरीश गायकवाड माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. गिरीश, कोणी आतमध्ये अडकले याची काही माहिती मिळते का? फायर ब्रिगेडकडनं काय सांगितलं जात आहे?
नाही, नक्कीच वैभव, आज सकाळी पावणे नऊ वाजता ही आग लागली आणि लवकरात लवकर तातडीनं सर्व परिसरातील स्थानिकांनी एकजूट करून घराच्या आतमध्ये असलेल्या सगळ्यांना सगळ्यात आधी बाहेर काढलेला आहे. अद्यापही कुठलीही इंजुरी या ठिकाणी रिपोर्ट करण्यात आलेली नाहीये. मात्र फायर ब्रिगेडच्या चार गाड्या, चार वॉटर टँक घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. लेवल टू ची आग आहे. दहा ते बारा झोपड्यांना ही आग लागलेली आहे आणि या झोपड्यांच्या आतमध्ये गॅस बाटल्या आहेत का हे सुद्धा वारंवार तपासून पाहिलं जात आहे. आसपासच्या झोपड्यांना सुद्धा रिकामी करण्यात आलेलं आहे. जी लोक राहत आहेत त्यांना सुद्धा बाहेर काढण्यात आलेलं आहे. गोडाऊनचा हा संपूर्ण परिसर आहे. खाडी नंबर तीनचा हा परिसर आहे, जिथे अनेक बोललं जात आहे, आरोप होत आहेत की अनधिकृत बांधकामं आहेत आणि याच अनधिकृत बांधकामांना ही आग लागल्याचं सुद्धा बोललं जात आहे. जे छपराचं इरेक्शन करण्यात आलं होतं त्याच्यामुळे ही आग लागली आहे का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आगीचं मूळ कारण अद्यापही समजू शकलं नाहीये. मात्र युद्ध स्तरावर आपण जशी दृश्य पाहतोय की आगीला नियंत्रणात आणण्याचं काम सध्या सुरू आहे. फायर ब्रिगेडचे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. फायर कंट्रोलमध्ये कशी येईल याबाबत सुद्धा तसदी घेतली जाते. त्यासोबतच फायर इंजिन पोहोचलेले आहेत. आग विझवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. फायर ब्रिगेडचे कर्मचारी उपस्थित आहेत. त्यासोबतच आसपास कुणी जाऊ नये या, या यासाठी देखील फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी इथे उद्घोषणा द्यायला सुरुवात केलेली आहे. तर आग नेमकी कधीपर्यंत नियंत्रणात येणार आहे हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. आगीचे धुराचे जे लोळ आहेत ते उठताना आपण इथे पाहतोय. मात्र लवकरात लवकर आगीवर नियंत्रण मिळवलं जाईल आणि कुलिंग डाऊन ऑपरेशन सुद्धा सुरू होईल असं सुद्धा फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे साकीनाक्याचा हा पवईच्या आसपासचा, कुर्ल्याच्या आसपासचा परिसर आहे. त्यामुळे अनेक झोपडपट्टी व्यापलेला हा परिसर आहे. इथे लोकसंख्या सुद्धा जास्त आहे. पण जिथे आग लागली आहे तो संपूर्ण गोडाऊनचा परिसर होता. अनेक खाजगी गोडाऊन, प्लास्टिकच्या बाटल्यांचे म्हणा किंवा इतर साहित्यांचे जे गोडाऊन असतात ते गोडाऊन या ठिकाणी आहेत आणि या, या गोडाऊनला आग लागल्यामुळे नेमकी ही आग आता कधीपर्यंत आटोक्यात येणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. पण फायर ब्रिगेडचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचा एकंदरीतच पूर्ण स्टाफ या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा शर्थीचे जे प्रयत्न आहेत ते करताना इथे पाहायला मिळत आहेत. धावपळ सुरू होती काही वेळापूर्वी, मात्र ही धावपळ आता थांबलेली आहे. जे लोक धावपळ करत होते, बाहेर पडत होते, त्यांना सुद्धा इथून लांब नेण्यात आलेला आहे. इंजुरी अद्यापही कुठलीही रिपोर्ट झालेली नाहीये. मात्र आतल्या भागामध्ये, आतमध्ये ज्या झोपड्या आहेत तिथे काही इंजुरी आहे का याचा अद्यापही पत्ता लागू शकलेला नाहीये. फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा इथे पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण परिसराला त्यांनी वेढा घातलेला आहे. नेमकी ही आग कुठेपर्यंत पसरू शकते याचा देखील आढावा घेतला जातोय आणि ही आग नेमकी कधीपर्यंत आटोक्यात येऊ शकते याबद्दल सुद्धा विचार मंथन वैभव सध्या सुरू आहे.
जी नक्कीच आपण बघतोय शर्थीचे प्रयत्न Mumbai फायर ब्रिगेडकडनं सध्या सुरू आहेत. गिरीश, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. अपडेटसाठी पुन्हा एकदा येऊ.